बघा, पन्नास रुपयाच्या बंडलमध्ये दहा हजार आठशे छप्पन या नंबरपासून सलग दहा हजार आठशे एक्क्याऐंशी या नंबरपर्यंतच्या नोटा आहेत, तर बंडलमधील एकूण रक्कम किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? इथं लेकरांनो नोटांचं मूल्य गुणिला एकूण नोटा हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं येणारं उत्तर. आता इथं नोटांचा क्रम लक्षात घ्या. दहा हजार आठशे एक्क्याऐंशी पर्यंत नोटा आहेत. दहा हजार आठशे छप्पन पासून आता ह्या नोटा एकूण किती याचा शोध इथं वजाबाकी करायची. अकरातून सहा गेले पाच देऊन टाका, इथं दोन, इथं शून्य शून्य शून्य, म्हणजे हा पंचवीस नोटा. एक गोष्ट इथं प्राकर्षानं अवधानपूर्वक लक्षात घ्या, ही वजाबाकी दहा हजार आठशे छप्पन पर्यंत आहे. याच्यामध्ये दहा हजार आठशे छप्पन ची नोट वजा करणं बाकी राहिलं बरं का, म्हणून इथं दहा हजार आठशे छप्पन वाली ही जी नोट वजा करायची राहिली ती इथं अधिक करा, म्हणजे सव्वीस नोटा हे एकूण नोटा किती याचं उत्तर. मग एकूण नोटा सव्वीस, प्रत्येक नोटांचं मूल्य आहे पन्नास, बंडल पन्नास रुपयाच्या नोटांचा आहे म्हणून प्रत्येक नोटीचं मूल्य पन्नास. हे शून्य अगोदर पाच सख तिसाशी शून्य आठचाले तीन, पाच दोन्ही दहा आणि तीन तेरा, तेराशे रुपये हे या प्रश्नाचं अर्थात बंडलमधील एकूण रक्कम किती सर? तेराशे रुपये. ओके.
नाणी, नोटा तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.